मला आठ नऊ वर्षापासून P C O डीचा त्रास होता आणि एंडोमेट्रियल थिकनेसचा पण त्रास होता. मी ॲलोपॅथिकच्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतली, त्याच्यातून मला काही फरक पडला नाही. मी रोहती आयुर्वेदिकमध्ये आले आणि त्याच्यामुळे मला कन्सिव्ह झालं. हे माझं बाळ सात महिन्याचं. मी मेघा सिद्धार्थ गजभिये, राहणार पाथर्डी, नाशिक. मला बाळ होत नसल्यामुळे मी खूप दवाखाने केले. मला आठ नऊ वर्षापासून P C O डीचा त्रास होता आणि एंडोमेट्रियल थिकनेसचा पण त्रास होता. मी ॲलोपॅथिकच्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतली, त्याच्यातून मला काही फरक पडला नाही. मला मी मोबाईल मोबाईलमध्ये एकदा सर्च करता करता मला रोहती आयुर्वेदिकचा ॲड दिसली. मी तिथे त्यांना संपर्क केला. रोहती आयुर्वेदिकमध्ये आले आणि त्यांनी मला विरेचन, पंचकर्म आणि बस्ती दिली. त्याच्याने मला खूप फायदा झाला आणि मला कन्सिव्ह पण झालं एक वर्षानंतरून. आणि मला पोट साफ होत नव्हतं आणि सतत लगेच आग पण जळजळ व्हायची, ते सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. डॉक्टरांनी मला खूप छान सजेशन दिलं, खूप छान ट्रीटमेंट घेतली, त्याच्यामुळे मला कन्सिव्ह झालं. हे माझं बाळ सात महिन्याचं. Thank you Rohati Ayurved.